MAREGAON WARTA.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष श्री आतिश उर्फ सोनू बोरले यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात. नुकताच पार पडलेल्या पांढरकवडा नगर परिषद निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आतिश उर्फ सोनू बोरुले यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी केळापूर आर्णी मतदारसंघाचे आमदार माननीय राजूभाऊ तोडसाम व लोकनेते माजी आमदार अण्णासाहेब पारवेकर, नगरसेवक अनिल बोरेले, नगरसेविका शीतल बाजोरिया, नगरसेवक मंगेश वातिले, भाजपा तालुकाध्यक्ष आनंद वैद्य, भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष सूरज जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.